हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि माझी सकाळ सुरू झालेली म्हणजे आधीच एक तासपूर्वीच सकाळ सुरू झालेली आहे, पण मी आत्तापासून शूट करते. बाकीचे जे कामं होते ते केले, पाणी वगैरे आलेलं होतं ते सगळं भरलं वगैरे आणि त्यानंतर मग माझी सुरुवात सकाळची सुरुवात चालू झाली असं समजा. सकाळी मी उठल्यानंतरनं आधी एक ग्लास पाणी म्हणजे थोडं असं कोमट पाणी करते आणि ती एक ग्लास पाणी शांतपणे निवांत बसून पिते. एक ग्लास किंवा त्याच्यापेक्षा जास्त का होईना पण पिते. दात वगैरे घासत नाही, ते आधीच पिते, कारण जे रात्रभर आपल्या तोंडात जी लाळ साचलेली असते ती आपल्या शरीरात जाते आणि ती लाळ आणि गरम पाणी आपलं जे वजन असतं किंवा फॅट असतं ते कमी करायला मदत करते, म्हणून मी एक ग्लास पाणी पित असते. थोडंफार हे वाटतं, नको वाटतं, पण मग आपल्या शरीरासाठी ते चांगलं असतं म्हणून मी करत असते. ज्या गोष्टी चांगल्या आहेत ते मी करतच असते. त्यानंतर मग घेते लगेच अंघोळ करायला. सगळ्यात आधी हीटर चं बटन जे आहे ते चालू करते, म्हणजे जे माझे बाकीचे कामं आहेत ते होईपर्यंत, दात घासणं वगैरे ते होईपर्यंत पाणी मस्त गरम होतं. त्यानंतरनं अंघोळ वगैरे केली आणि मग इथं अंघोळ केल्यानंतरनं थोडं म्हणजे हे मेकअप करते. मेकअप म्हणजे आपलं मॉइश्चरायझर, आपलं जे डेली रुटीनचं आहे ते लावते. एक मॉइश्चरायझर लावते, लागलं तर सनस्क्रीन लावते, नाहीतर नाही, कारण माझ्या चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे खूप येतात आणि खूप असं म्हणजे इरिटेट होतं, म्हणून मी थोडंसं मॉइश्चरायझर लावते सकाळी. त्यानंतरनं डायरेक्टली माझं जे असतं ते देवपूजा करायला जाते मी. चहा वगैरे काही सध्या घेत नाही, थोडं मी टाळले चहा घ्यायचं, जेवढं कमी चहा घेता येईल तेवढं मी कमी करते आणि त्यानंतरनं लगेचच मी देवपूजा करायला जाते. देवपूजा मस्त आवरून घेते, फुलं वगैरे आहेत झाडाला बाहेर मस्त ते ताजे ताजे फुलं तोडून आणले का खूप छान असं प्रसन्न वातावरण होतं घरात देवपूजा केल्यानंतरनं. आणि मी आज जे आहे तुम्हाला सांगायचं राहिलं, आज मी माझं सकाळपासून जे जे रुटीन आहे ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. सकाळपासून उठल्यापासून मी काय काय करते थोडं थोडं मी शूट केलं आहे. मी डिटेलमध्ये नेक्स्ट कधीतरी मी व्हिडिओ बनवणार आहे. हे फक्त थोडं थोडं मी शूट केलं आहे. तर देवपूजा वगैरे झाली आणि त्यानंतर मग मी किचनकडे आले. किचनमध्ये मग सगळ्यात आधी जे आहे नाश्ता वगैरे काय असतो ते बघते आणि त्यानंतर मग मोठा प्रश्न पडतो तो म्हणजे भाजी काय करायची. रोज सगळ्या गृहिणींना पडणारा प्रश्न हाच की सकाळ संध्याकाळ भाजी काय करायची. फ्रीज किती जरी भरलेलं असलं तरी आपले पंधरा मिनटं तरी जातात फ्रीज बघण्यात किंवा काय करू काय नाही असं विचार करण्यात जातात जातोच आपला वेळ. त्यामुळं आधीच विचार करून ठेवलेलं चांगलं, पण मी कधीही आधी विचार करत नाही. जेव्हा मी फ्रीज उघडेल तेव्हाच मी बघते की भाजीला काय आहे आणि मी काय करू शकते. तर भाजीला मी शेपू होती तर शेपू काढली, मस्त ती धुवून चुवून ठेवून दिली पातेल्यात आणि त्यानंतर एक ॲपल कट केलं ते मी खाल्लं. चहा वगैरे काही घेतला नाही, नाश्ता वगैरे काही करत नाही, फक्त एक फ्रूट वगैरे खाऊन घेते. मग डायरेक्टली बारा वाजता जे आहे ते जेवण करते. आणि इथं शेपूची भाजी मी साधे आणि सिंपल पद्धतीने करणार आहे. मस्त जिरे आणि राईची फोडणी देऊन दिलेली आहे आणि आपली मिरची जी आहे बारीक करून घेतलेली आहे आणि त्याच्यात मी शेपू टाकून दिलेली आहे. अशी भाजी खूप छान लागते, मस्त साधी सोपी. आणि शेपू जे जे आहे तर म्हणजे पातळ पण भाजी करतात, पण पातळ भाजी काही एवढी चांगली लागत नाही. आम्हा घरात सगळ्यांना कोणाला आवडत नाही. म्हणजे शेपू पालक जर मिक्स असले तर ते पातळ छान लागते, नुसती शेपूचीच पातळ छान लागत नाही किंवा नुसती पालकचीच भाजी छान लागत नाही. म्हणून मग नु अशी मस्त सुकी केलेली बरी पडते. मीठ वगैरे मी टाकलं नाही, कारण जे आपल्या पालेभाज्या असतात त्यांच्यात मीठ नंतरच टाकलेलं बरं, कारण पालेभाज्या ज्या असतात त्या सुरुवातीला खूप असे कढई भरून दिसतात आणि मग ते शिजल्यानंतर एवढीशी होते, भाजी खारट होऊ शकते. म्हणून नंतरच शिजल्यानंतर मग आपल्याला अंदाज पण येतो की किती मीठ टाकायचं किती नाही, तेव्हाच मीठ टाकत असते मी. इथं भाजी वगैरे शिजायला मस्त ठेवून दिली, मीठ वगैरे सुद्धा टाकून दिलेलं आहे आणि लगेचच पोळ्या करून घेते. पीठ आधी भिजून ठेवलेलं होतं आणि जो जोपर्यंत आपला तवा मस्त गरम होतो तोपर्यंत मी सगळे जे आहे गोळे करून घेत आहे. म्हणजे टाईम आपला वेस्ट जात नाही थोडा पण, लगेच आपली कामं उरकतात पटापट पटापट. आणि हे मी फ्लॅश चालूच राहून गेला होता मोबाईलचा, म्हणून थोडं असं ब्लर ब्लर दिसतंय, व्यवस्थित दिसत नाही. तर माझी चुकी आहे, नंतर मी बघितलं तर माझ्या लक्षात आलं ते. आणि पोळ्यासुद्धा मी पटापट करून घेतल्या आणि मस्त शेपूची भाजी शिजत होती. त्यानंतर मग मस्त थोडे शेंगदाणे बारीक केले आणि त्याच्यात टाकले. अशी कोरडी शेपूची भाजी कोणाकोणाला आवडते ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि ज्या पोळ्या होत्या रात्रीच्या त्यासुद्धा मी इथं तेल लावून गरम करून घेतल्या. मस्त तेल लावून गरम केल्या की मग खायला पण छान लागतात आणि कोणी नाहीसुद्धा म्हणत नाही, कंटाळा करत नाही खायला. कारण मग असं रात्रीचं टाकून देणं चांगलं नाही किंवा शिळं पडलेलं टाकून देणं चांगलं नाही, ते अन्न असतं.
ते थोडंफार पण असं इकडं तिकडं न टाकता आपण खाल्लेलं बरं. तर इथं सगळे जे भा भांडे होते ते सगळे मी मोकळे करून घेतले. म्हणजे स्वयंपाकाचे जे भांडे पडतात आपले, कशात काय ठेवतो आपण, कशात काय ठेवतो, तर ते सगळे मी जिथं तिथं ठेवून दिले. भाजी वगैरे पोळ्या वगैरे सगळं व्यवस्थितपणे ठेवून दिलेलं आणि सगळे भांडे वगैरे घासायला काढून घेतले. कारण स्वयंपाक झाला का पहिलं काम असतं ते आपलं किचन आवरायचं, किचन स्वच्छ करायचं. जोपर्यंत आपलं किचन स्वच्छ होत नाही तोपर्यंत आपल्या गृहिणींना काही चैन पटत नाही. म्हणून सगळ्यात आधी जे आहे मस्त किचन असं स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतरनं जे आहे हॉलमधली सगळी डस्टिंग करायला आले. कारण रोज जरी केली तरी कमीच असते डस्टिंग, कारण पावसाळा असू देत, हिवाळा असू देत किंवा उन्हाळा असू देत, धूळ ही बसतच असते. पावसाळ्यात आपण म्हणतो की पाऊस पडतो, धूळ वगैरे सगळी बसलेली असते, पण तसं काही नाही राहत, थोडी का होईना धूळ बसतच असते. म्हणून ते डस्टिंग वगैरे मी करून घेते. आणि फ्रीजवर मला पसारा आवडत नाही, म्हणून मी फ्रीज रोज आवरायचा प्रयत्न करत असते. दिवसभर होतो थोडंफार काही ना काही पसारा, पण मी सकाळी जे आवरताना आहे ते व्यवस्थित करून घेते. मिक्सर वगैरे सुद्धा पुसून घेते. आपण रोज दळत असतो त्याचेसुद्धा डाग वगैरे मिक्सरवर पडतात, म्हणून मिक्सर वगैरे पुसून फ्रीज वगैरे सुद्धा लगेच साफ करून घेते वरच्या वर. त्यानंतरनं जे आहे सगळं डस्टिंग करून घेते आणि पसारासुद्धा आवरून घेते, जिथली वस्तू तिथं ठेवून देते. आणि त्यानंतरनं झाडू घेते हातात, झाडू मारायला, म्हणजे सगळं जे आवरणीवर झाले की त्यानंतरनं झाडू मारत असते. मग झाडू मारायला सोपा जातो आणि मग घाण वगैरे पडत नाही नंतर. नाहीतर मग कोणी कोणी काय करतं, पहिलं झाडू मारून घेतं मग आवरत बसतात. होतं कोणाचं कोणाचं असं, पण मी तसं नाही करत. तर झाडू वगैरे सगळे मारून घेतले आणि त्यानंतरनं कपडेसुद्धा लगेच धुवून घेतलेत. कपडे धुतल्यानंतरनं जे काम असतं आपलं बाथरूम वगैरे स्वच्छ करणं, कारण बाथरूमसुद्धा तेवढंच आपलं जेवढं घर आपण स्वच्छ ठेवतो तेवढंच असं बाथरूम वगैरे स्वच्छ ठेवलं पाहिजे. टॉयलेट असू देत, बाथरूम असू देत, ते सुद्धा आपल्या घराचा एक भागच असतो, ते सुद्धा आपण रोज वापरतच असतो. म्हणून ते बाथरूम वगैरे सुद्धा स्वच्छ ठेवलं पाहिजे. आणि बाथरूम वगैरे स्वच्छ ठेवलं, छान ठेवलं की निगेटिव्ह एनर्जी जे आहे जे आपल्या घरात व वास करत नाही. नाहीतर मग टॉयलेट वगैरे तसंच ठेवलं तर आपल्या घरात असं निगेटिव्ह एनर्जीसुद्धा येते. म्हणून टॉयलेट वगैरे किंवा बाथरूम असू देत, कधीही आपलं काम झालं की लगेच स्वच्छ केलंच पाहिजे. तर तेच मी करत होते, स्वच्छ करून घेतलं. आणि बेसिन जे आहे, बेसिनवरचा जो टप्पा आहे आपलं इकडे तिकडे वस्तू ठेवलेल्या असतात किंवा हँडवॉश वगैरे इकडे तिकडे होऊन जातो, तो सगळं व्यवस्थित ठेवून दिला. आरसा वगैरे सुद्धा सगळा साफ करून घेतला, बेसिन मस्त धुवून घेतली आणि त्यानंतरनं जे आहे घर पुसायला घेतलं.
घर मी बसूनच पुसते. मॉप आहे पण मॉपने पुसत नाही. घर मी बसूनच पुसायचा प्रयत्न करत असते, कारण कसं बसून पुसल्यावर आपला व्यायामसुद्धा होतो आणि घर व्यवस्थित चकचकीत पुसलं जातं, स्वच्छ पुसलं जातं. आणि मी रोज घर पुसताना जे आहे पाण्यात थोडं मी असं आपलं गोमूत्र टाकत असते. एक बॉटल गोमूत्राचे मी भरून ठेवते. आपले जे पाणी बॉटल असते ती गोमूत्र भरून ठेवते मी पूर्ण बॉटल, आणि घर पुसायच्या वेळेस ते टाकत असते. म्हणजे जे आपल्या घरातली जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती सगळी निघून जाते आणि आपलं घर असं म्हणजे निगेटिव्ह एनर्जीने जे भरलेलं असतं ते राहत नाही आणि पवित्र होऊन जातं आपलं घर खरंच तर. म्हणून मग मी गोमूत्र टाकतच असते आणि फिनाईलसुद्धा टाकत असते. मस्त स्मेल येते फिनाईलची. तर घर पुसल्यानंतर ना खरंच खूप छान वाटतं, खूप असं फ्रेश वाटतं, positive vibs येतात घरात खरंच. तर असं असतं माझं बारा वाजेपर्यंतचं रुटीन. बाळाला सांभाळून मध्ये मध्ये बाळालासुद्धा सांभाळावं लागतं, पण तरी पण मी सगळं आवरण्याचा प्रयत्न करत असते. आपलं घर स्वच्छ असलं की तेव्हाच आपल्या घरात लक्ष्मी नांदत असते आणि तेव्हाच आपलं आपण सगळे निरोगी असू शकतो. तर चला बाय, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.